आणि तो बाईक Ride अशी असणार आहे की palghar वरून निघाल्यानंतर आपण केळवा, केळवा दातीवर आहे, दातीवर जी फेरी आहे ती कनेक्ट करून मग मी अरे भाई ती फेरी कनेक्ट करून मग विरारवरून हायवेवरून घरी. चला आता हा आहे Mahim Wadra road.
देख के भी नहीं.
Hello, good morning. कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज आहे नवरात्रीचा 8वा दिवस, म्हणजे अष्टमी. आज सर्व ठिकाणी आज ओम असतील, जिकडे जिकडे तुम्ही असतील तिकडे माझ्याकडून सुद्धा एक नमस्कार करा. तर मी निघालोय ऑफिसला जाण्यासाठी. टाईम झाले 8 वाजून 10 मिनिटं झाले. फ्लाइंग राणी वानगावरून निघालोय, पटापट जातोय, गाडी पकडतोय. रोजचं रुटीन हे असणार आहे. रात्री कदाचित मी बाहेर जातोय, फिक्स नाही आहे डिनरसाठी, ती तुम्हाला कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहत समजेलच. palghar मध्ये नुसता पाऊस पाऊस चालू आहे आणि गोरेगावला उतारा तिकडे तर पूर्ण ऊन पडलंय, पाऊसच नाही, पूर्ण रस्ता सुक्का आहे, पाऊसच नाही अजिबात, म्हणजे गरम सुद्धा होतंय. palghar वरून बसलो होतो, डायरेक्टली अंधेरीला उठलो, डोळ्या बघून समजत असालच, डायरेक्टली झोपलो होतो मी. गोळ्या खातो, एवढी झोप लागते पॉवरफुल, खतरनाक. आज लवकर निघालो कारण की मला ना गोप्रोचा एक माईक घ्यायचा आहे. तो गोप्रोचा माईक एक माझ्याकडे नाही आहे, खराब झाला आहे. तर कारण की मी येतात दसऱ्याला म्हणजे परवालाच एक बाईक Ride मारायचा विचार करतोय, त्यासाठी मला माईक नाही आहे. आणि तो बाईक Ride अशी असणार आहे की palghar वरून निघाल्यानंतर आपण केळवा, केळवा दातीवर आहे, दातीवर जी फेरी आहे ती कनेक्ट करून मग मी अरे भाई ती फेरी कनेक्ट करून मग विरारवरून हायवेवरून घरी यायचा प्लॅन करतोय, पण तेही ओला घेऊन. आता मला त्यासाठी ओलाची चार्जिंग सेक्शन कुठे कुठे आहेत विरारमध्ये ते एकदा मला बघावं लागणार आहे, त्यानंतरच फिक्स करेल की ओला घेऊन जातोय की नाही इथे. तर तरी मी आता निघतोय. इथे तर आता पाऊस तर नाही आहे. माईक सुद्धा घेतले, 300ला माईक भेटला मला गोप्रोचं. म्हणजे आपण संडे Ride फिक्स आहे आपली. आता 9 वाजून 5 मिनिट झालेच, मी palghar मध्ये पोहोचलोय आणि चालतोय. पणूला फोन केला, अजून मला आली नाहीये, ती अजून घरी निघाली नाही, काय माहिती नाही. आणि माझ्या बोलण्यात चुकी झाली, गाडी सपायावरून निघाली होती असं मला वाटलं, पण ती गाडी केव्यावर निघाली होती. तिला बोलले 5-10 मिनिटांनी निघ, पण ती अजून मला आली नाही. तिला एकदा कॉल करून विचारतोय कुठे आहेस, निघाली की नाही. हे बघा, आले आले आले, हे बघा नक्ष आणि पनू आला. बाजूला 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 बांके. हाय फाय. तू लेट झाला तू गेला मला, किती लेट झाले तू?
आई किती मला सांगत आहे.
आई सांगायचं. हा आई, आई काय घरी आलोय, फ्रेश आलोय. आता वाजलेत किती वाजलेत? 10 वाजून 9 वाजून 50 मिनिटं झाले. जेवलो पण नाही, पण मला जो गोप्रोचा माईक घेतला होता आणि हेल्मेट माउंट जो मला करायचं होतं तो पहिला आपण हेल्मेटला माउंट लावून घेऊयात, गोप्रो सेट करून घेऊयात. बघा हेल्मेट आपल्या इथे आहे, तर आपल्याला सेट करून घेऊयात प्रॉपर.
आणि आपल्या त्यासाठी आपले ॲसेसरीज जी आहेत ती पण काढून घेऊयात आणि प्रॉपर एकदा ह्याचा माउंट सेट करून घेऊयात. नेक्स्ट वेळ स्टडी करतोय म्हणून आपण इथे या रूममध्ये बसून हे सेट करून घेऊयात, प्रॉपर माईकवर लावून घेऊयात. आणि ते पॅडिंग हे भरपूर दिवस हेल्मेट यूज नव्हता केला, त्याआधी पॅडिंग काढून मला वॉशिंगला द्यावं लागणार आहे. तर पहिला तर ते पण करून घेतोय. त्या रूममध्ये बसत होतो हेल्मेटचं सर्व ॲक्सेस लावण्यासाठी. माझा नक्षे पण स्टडी झालाय, ते इथे येऊन बसलोय. नक्ष बेटा नाही केला ना लॉक, पण हा तुझा फोन लॉक केलाय आणि पासवर्ड टाकून टाकून बोलतोय तरी. हे बघा 22 सेकंद दाखवतो ऑलरेडी. नक्ष लॉक केला तुझा फोन पासवर्ड टाकून टाकून. पहिलं तर आपण इथे प्रॉपर असं माउंट करून घेऊयात. नक्ष थांब तिथे, नेक्स्ट तिकडे कॅमेरा दिसतो बघ व्यवस्थित.
हा दिस, थोडं वरती घे बस.
भरपूर महिने झाले मी हेल्मेट काढलं होता, आज हेल्मेट काढतोय हा. आणि पहिलं तर हे पॅडिंग मला वॉशिंग करायला वॉश करावं लागतं. पहिलं पॅडिंग काढून घेऊयात पुन्हा हेल्मेटची. वा, हा हेल्मेटची पॅडिंग काढून घेतोय. हा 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 येस निघालाय. नंतर हे पॅड सुद्धा काढून घेतो मी. नाही इथं निघणार नाही असं वाटतं मला. नाही नाही निघणार, हा निघेल वाटते, निघेल निघेल. आता हेल्मेट ओपन केलं मी, पूर्ण पॅडिंग काढून घेतलं. दाखव पॅड दाखव. ए तिकडे हे बघा पूर्ण काढून घेतलंय. भरपूर महिने यूज केलं नव्हतं म्हणून म्हटलं पहिलं काढून पहिलं वॉशिंग करून घेऊयात. मस्त क्लीन करून घेऊयात.
बाबा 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 बाबा, थोडं दिसत नाही,
हा हेल्मेट आहे माझा, हा MTचा हेल्मेट आहे, खूप आधी घेतला होता ना. थोडं दिसत नाही, आज दिसतोय व्यवस्थित. बस झालं बस झालं, असू दे काय नाही.
थोडं थोडं पाय दिसत नाही.
नेक्स्ट मला मागून सांगतो बाबा एवढा दिसतोय तेवढाच दिसतंय की हेच दिसते ते दिसते. हा माझा MTचा हेल्मेट होता. मी हा 2-3 वर्ष आधी घेतलाय, पण खूप छान हेल्मेट आहे, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मी एवढ्या लवकर हा हेल्मेट चेंज करणार नाही. आणि ह्याला गोप्रोचा माउंट लावावा लागणार आहे. स्टेप तर प्रॉपर आहे. पहिला आता गोप्रोसाठी माउंट करण्यासाठी आपल्याला काय काय ॲक्सेसरी आहे ते बघूयात. जे माउंट पण आहे वेस्ट, त्याला लागला असा एक जे माउंट नाही, जो जे माउंट असतो इथे लावण्यासाठी गोप्रोसाठी तो माउंट नाही असेल कदाचित माझ्याकडे. माउंट ट्रॅकिंगला जाताना हा यूज करायचा मी.
काय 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 काय?
लहानजीची केस, ही तर ही केस आहे, ही गोप्रोसाठी यूज करायला लागतं. गोप्रो तेव्हा तिकडे गोप्रो असा लागतो आपला, दुसरी बॅटरी गोप्रोची. पण ते कसं लागेल तेच बघूयात बाबा आता. तर ते असं काहीतरी लावावं लागतं.
मला माहिती कसं लावतात.
हा असं लागेल. बेस्ट बेस्ट बेस्ट. जे माउंटची गरज नाही, हे आपल्याला लागेल, हा सिस्टीम होईल आपल्याला. हे असं लावू, मग आपण हे असं असं स्टेबल करूयात.
असं वाटतं सीसी कॅमेरा लावलाय.
समजलं? CCTV camera, हा त्याचप्रमाणे गोप्रो लावायचं असतं ना माउंटला. बाईक Ride करायची आपल्याला, बाबा Ride ला जाणार बाईक घेऊन, इथे तर लागेल. Thank you. यामध्ये माईक सुद्धा आहेत आपले, गोप्रो आपला, तिसरी बॅटरी 3 नाही कोणतंच नाही.
नाही कुठे दिलेला तो.
हा तेच मी तूच बघ बघा, मी तुम्हाला बोलतो बॅग मध्ये बघा, मी ऑफिसला जाऊन गेलो आणि ऑफिसला चेक करतो की माझ्या बॅग मध्येच नाही का बघा. ऑफिसमध्ये घेऊन गेलो. तू टाकलं ना बॅग मध्ये? <laughs> लंबा घे पकड. आणि माईक अडॅप्टर सुद्धा आहे आपल्याकडे. हे बघा, हे बघा, दोन माईक आहेत ऑलरेडी आपल्याकडे. हा एक आणि दोन माईक होते, पण दोन्ही पण माईक आता यूज होत नाहीत, म्हणून मी आज एक तिसरा माईक घेऊन आलोय. हा तिसरा माईक घेतलाय. हा माईक भेटला मला 300 रुपयाचा. निघत नाही. निघाला फायनली. या हेल्मेटमध्ये अशी वायर ओपन करून टाकायची आहे, करेक्ट टाकायची.
टाकायचं.
छोटी ते लागतं, इरिटेट होतं खूप जास्त, म्हणजे आपण आधीच काढून घेऊयात. ते माईकवर सेंटरला ठेवायचा प्रयत्न करा, कारण की जेव्हा आपण बोलतो ना तो एका साईडने आवाज जास्त येतो. नो, तेव्हा वायर अशी आहे, ही वायर याला लावायची.
माहिती मला. ती वायर इथे लावायची.
सेट. पॅडिंग काढले मी, अशीच एक्स्ट्रा वरवरच काढून बघतोय. हॅलो, कशा आहेत तुम्ही सर्व?
बरोबर नाही दिसत.
मस्त ना? मस्तच असायला हवं. अरे पडला. फक्त आवाज चेक करायचा मला, आवाज येतो की नाही माहिती नाही. वा, हा जो सेटअप केलाय मी आता प्रॉपर, इकडे थोडं लूज आहे, इकडची केस भेटत नाही माझ्याकडे लावण्यासाठी, तिथं असेलच एक्स्ट्रा. ही एक आहे, ही काढून लावेल मी. पण जो GoPro मध्ये आवाज येतोय, वाह. मी जे दसरा दिवशी Ride करण्यासाठी जातोय ते प्लॅन करतोय, ते प्लॅन असा आहे, तुम्हाला आताच सांगतोय. मी palghar वरून निघणार आहे आणि स्पेशली ओला घेऊन जातोय. palghar वरून निघणार आहे दातिवरे जेटी जी विरारला कनेक्ट होतोय, तिकडनं जाणार, ती फेरीमधून ओला टाकणार, तिकडनं विरारला जाणार, विरारवरून मी हायवेला येणार, हायवेवरून मी मनोरवरून palghar ला यायचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, असं काहीतरी सेटअप केलंय आता मी.
दिसते.
खाली जाऊन येतोय आणि हेल्मेट सुद्धा घेऊन जातोय आणि मला एक अँगल चेक करतोय GoPro प्रॉपर अँगल येतो म्हणून.
आणि मी हे घेऊन जातो.
हा चल, हा आपण अक्षला पण घेऊन जातो मी. चल चल चल. अँगल तर थोडं चुकीचं वाटतंय मला, कारण हेल्मेट प्रॉपर बसला नाही माझ्या. तरी पण आपण ह्या रायडिंग पोझिशनमध्ये Ride करायचा प्रयत्न करूयात. चला, आता हा आहे Mahim वडरा रोड आणि मला पुढे जाऊन पाऊस पण आला रिमझिम, भिजायचा तर नाहीच मला, पण बघूयात अँगल कितपर्यंत आपला येतोय आणि कसा येतो ते. पाऊस आलाय.